आपण एक गेम खेळूयात. कसं सांगते एक, हा सांगा एक गेम.
हा, मग मी सांगतो सगळं. पहिला नंबर कोणाचा?
पहिला प्रज्वल, तेजस, कोणी काय काय करायचं?
हा, पलीकडे थांबतो, ते तिकडे थांबतो.
बॉल सरकवणार सर असा, आणि तो बॉल यायच्या आधी त्याच्यावर बसायचं, हात लावायचा ना, डायरेक्ट बसायचं.
हा चल.
अरे मी नाही एडिट बिडिट करणार, मला नाही तसलं जमत. हा बाई व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ आधी, इथून काढ रे सरांचा. चल.
कोण घेते?
ए एवढं तिथं कशाला मध्ये ये ना जरासं, तुम्ही जरा लांब या.
डायरेक्ट मध्ये असं वन साइड आहे ना, वन साइड असं.
हा जरा लांब या तुम्ही सर.
नाही ना, बॉल असं गेला पाहिजे ना.
हा चलो, हा वन टू थ्री स्टार्ट. ए मयूर चांगला व्हिडिओ काढ.
ए, असं रे, असं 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 आडवं बिडवं कुठे.
ए ऐक की नंतर ना कसंही बसू शकतो, फक्त हात न लावता बसायचे.
हा, चला
चलो हा तेजस.
चला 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 चला, नंबर नंबर कोणाचा?
ए मयूर काढ ना व्हिडिओ. ए प्रज्वल चल, प्रज्वल ये रे अथर्व.
भाई तुम्ही ठरवलंच आहे काय करायचं तर.
हा चल अथर्व,
मी बसत नाही, दोघंच थांबतो.
थांब आता अथर्व आला.
हा
ए नाही नाही, bye, yes yes, bye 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 bye.
Okay.
बस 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 बस.
होय.
ओय वे, पण तरी पड पडला म्हणजे आउट. चला अच्छा ऊ ए परफेक्ट. ए ओ नागप्पा सर या. नाही नाही या या, चला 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 पटकन. हा आता परत सगळे करायला लागले.
ए, हे, हे, हे.
नागप्पा सर, आता अमर सर. ओ त्या नागप्पा सरांना घ्या.
हा, घ्या ना, घ्या सर, घ्या.
ए यार सारखं सारखं असतं का? चल ए घे आता, चांगला पडले पाहिजेत. बसले. आता अमर सर चला. हा मी सोडते.
काहीतरी ब्लाइंड ब्लाइंड ठेवायचं, ब्लाइंड.
अरे
मी असं उडवणार असं.
Come on.
असंच होतं माझं. माझं पण असंच होतं. तू असं करतोय. असं बरं आहे. मी गेले की आज गेले की पहिला.
कधी गेले?
नाही नाही, चल.
ये ना मयूर.
केलं नाही व्हिडिओ.
ओय, उभा उभा तो आपल्या रीलला सोडायचा.
उभा काढा तरी ॲडव्हान्स.
चल हा, वन टू थ्री.
चला.
नीट सोड.
नाही झाले.
पडू नये म्हणजे झालं.
ह्याच पडला पाहिजे, सगळे बसले, ह्याच पडला पाहिजे.
हा.
हा,
असं नाही.
सोडताना तसंच सोडलंय त्याने.
मी सोडतो, मी सोडतो, मी सोडतो.
कॅन्सल, माझं कॅन्सल.
ए, सगळ्यांना जमलं, मॅडमला जमलं नाही.
किती किती फास्ट सोडला मयूरने.
सगळ्यांना जमलं, मॅडमला जमलं नाही.
आता आम्ही आवरून सगळेजण चाललेलो आहोत जिमला, पण त्याच्या आधी आमचं एक जरा काम आहे. जिजाला सकाळी सिलिकॉनची बॉटल आणली, पण ती नीट बसतच नाहीये, त्यामुळे आता पुन्हा आम्ही तिकडे चाललोय. आणि पहिल्यांदा ती बॉटल वगैरे देणार आणि मग या मॅडमला थोडा वेळ मम्मीकडे सोडायचंय, कारण पप्पांना तिची आठवण येते आणि मला बोलूनच देत नाहीये.
हा.
काय चला, आली लिफ्ट आपली, आपली खाली आलो आपण, आली लिफ्ट आपली. चला, आमच्या मॅडम सगळ्यात पुढेच असतात, बघितलं पळत कशी चालली. अमर सर ना साईडला, साईडला सर अमर, पळत पळतच.
हे बस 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 बस. ओले ओले ओले.
ओले थांब जिजा, मी तुला कडेवर घेते, थांब.
पाणी आहे, पाणी
आ
मी पण तर लावावं लागेल.
ट्रायल तर होऊन जाऊ दे, नाही तर मग दुसरी घ्यावी लागेल तिला बॉटल. मॅडम तुमच्या बॉटलसाठी किती आटापिटा चाललाय बघा.
मॅडम बघा दुसरंच काहीतरी करत बसले.
आ
मॅडम म्हणलं दुसरंच काहीतरी करत बसले. जेवणाचा टाइम आहे ना, साडेआठ नऊच्या दरम्यान पाहिजे. तेवढं जर पाहिजे दोन दोन एक तास थोडं वॉकिंग होऊन जातं.
नखरे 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 बघ, हा, तोंड बघ तोंड.
हा, पाहिजे खाण्यावरती हे केलं ना, डायजेशन सिस्टीम जेवण सात वाजता जेवण. बरेच जणांना झोप आहे ना, रात्री झोपायला लागते दहा अकरा वाजता झोपायला.
दुधाच्या बॉटलला कुठे हात लावायचा नाही फक्त.
पण आहे ना, थोडं डायजेस्ट होऊन जातं.
बस झाला, आमचा मूड संपला आता.
संपला संपला.
तुम्ही तुमची जिम करा, आम्ही आमचं दूध पितो.
हा गेनर.
घेणार.
नाही, जेवण जेवण
पण आपण ज्यावेळेस करतो ना.
मला काय आज तुमचं किती किती झालाय बायसेप?
बायसेप.
बघू जरा बायसेप.
नाही हो, आम्हाला नजर लागते.
हा, कोणाची लागते?
नजर लागते आम्हाला. आम अहो, पोरी किती बघतात आम्हाला.
चला, ह्यांचं काय काय मग किती दिवसांनी आलाय? After two years. हा, काय काय आज काय वर्कआउट? चला घ्या. कमॉन आयुष, कमॉन भैया, चलते रहना है, रुकना नहीं है. तर अभी हा <laughs> बघितलं का सर काय बोलतात मला?
चमडी.
होय, हे होय, आता एवढंच राहिलं आता ऐकायचं. हा? काय झालं का? काय काय झालं? अहो जरा हसा की जरा, ई करा, ई ई करा की असं.
एवढं हसतात का?
चला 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 चला. Praveen, give a big smile bro. चला हा बघ, हा चला
पाठी पाठी बसू का? गाडीत पाठी बसू का?
बसा की, चला. काय आज वर्कआउट? घ्या घ्या घ्या, चला. अथर्व <laughs> दाताला आज काय बॅक? चल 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 चल. काय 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 असं असं नीट अशी कळी दाखव, कळी.
काय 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 हा शोले शोले.
<laughs>
संकेतला सांगा ते मोची क्रीम जिजायला लावतोय.
हो.
Ba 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 ba.